एक चिकट असा कवच निर्माण करतो, ज्यामुळे जी घाण आहे ही आपल्या अवयवांना चिकटत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस होते काय तर आपले जे पोट आहे हे अगदी गच्च राहते, कायमच पोटदुखीच्या समस्या आपल्या चालू राहतात आणि हळूहळू पोटाच्या तक्रारी वाढून आरोग्यास देखील याचा धोका होतो. म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास, कायमच गॅस होणे, पोट स्वच्छ न होणे आणि कायमच पोट जड झाल्यासारखे वाटणे हा त्रास आपल्या पाठीमागे तर लागतोच, परंतु वजन देखील वाढत जाते. परंतु तरी देखील या पोटाच्या तक्रारी काही कमी होत नाही. यासाठी बरेच इलाज आपण करतो, परंतु तात्पुरता तर फरक पडतो आणि पुन्हा हा त्रास चालू होतो. तर असा हा त्रास होऊ नये, हा त्रास झाला असेल किंवा होत असेल तर यासाठी परफेक्ट इलाज आज मी घेऊन आले आहे. हा उपाय रामबाण तर आहेच, परंतु यापासून साईड इफेक्ट होणार नाही, तर 100% याचा रिझल्ट आपल्याला मिळणारच आहे. तर यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर एक चमचा भरून बडीशोप खायची आहे. आणि बडीशोप खाताना हे अगदी कचाकचा चावून लगेचच खाऊ नका, तर ही आपल्या लाळेबरोबर मिक्स व्हावी इतपत ही अलगद चावून चावून खायची आहे. या बडीशोपचा जो अर्क आहे हा संपूर्ण आपल्या लाळेबरोबर मिक्स व्हायला हवा, इतपत ही बडीशोप चावून चावून खायची आहे. आणि ही खाल्ल्यानंतर याप्रमाणे एक कप भरून गरम पाणी करून घ्यायचे आहे. आणि येथे मी एरंडेल तेल घेतले आहे. हे तेल आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा मेडिकलमध्ये ऑनलाईन सहजतेने मिळून जाते. तर अगदी पाव चमचा भरून हे तेल घ्यायचे आहे. हे एका कपमध्ये टाका आणि जे पाणी आपण गरम करून घेतले आहे हे पाणी गरम गरम असताना यामध्ये टाकून द्या आणि हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ज्या व्यक्तींना हा त्रास होतो अशा व्यक्तींनी रात्रीच्या जेवणानंतर किमान अर्धा ते एका तासानंतर ज्यावेळेस आपल्याला झोपायचे आहे त्यावेळेस याप्रमाणे हे मिश्रण तयार करून घोटघोट करून गरम गरम असताना पिऊन घ्यायचे आहे.
तर बऱ्याच जणांना आता हा प्रश्न पडला असेल की हे किती दिवस प्यावे, तर जितका तुमचा जुना त्रास असेल तितका वेळ थोडा याला जास्त द्यावा लागतो, कारण शरीरात जी घाण साचली आहे, जमा झाली आहे, त्या समस्या ज्या निर्माण झाल्या आहेत त्या निघतील ना. प्रथम तुम्ही हा उपाय केल्यावर कदाचित तुम्हाला लूज मोशनचा त्रास देखील होऊ शकतो, परंतु यामुळे घाबरू नका, कारण शरीरात नको असलेली जी घाण आहे ही शरीरातून बाहेर पडते आणि हळूहळू ही संपूर्ण घाण शरीरातून बाहेर पडली की याचा जो चिकटपणा असतो हा आपल्या अवयवांभोवती एक चिकट असा कवच निर्माण करतो, ज्यामुळे जी घाण आहे ही आपल्या अवयवांना चिकटत नाही आणि खाल्लेले जे अन्न आहे ते सहजतेने पचते व शरीरातून बाहेर पडते. आणि शरीरातील जी घाण साचलेली आहे ती बाहेर पडल्यामुळे बरेच छोटे मोठे आजार तर बरे होतातच, परंतु पोटाचे विकार देखील निघून जातात व यामुळे जे अतिरिक्त वजन वाढलेले असेल ते देखील कमी होण्यास नक्कीच मदत होते. तर मग नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. काय इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.